भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त Akola जिल्ह्यातील सिवनी ते टॉवर चौक या ठिकाणी आझाद समाज पार्टीच्या वतीनं तिरंगा बाईक रॅली काढण्यात आली. Akola जिल्ह्यातील सिवनी ते टॉवर चौक येथे आझाद समाज पार्टीच्या वतीनं स्वातंत्र्य दिनानिमित्त काढण्यात आलेल्या बाईक रॅलीला Akola जिल्हा कार्याध्यक्ष संतोष इंगळे यांनी हिरवा झेंडा दाखवत रॅलीला सुरुवात झाली. आझाद समाज पार्टीचे संस्थापक अध्यक्ष भाई चंद्रशेखर आझाद आणि maharashtra महासचिव मनीष साठे यांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या आदेशानुसार ही बाईक रॅली काढण्यात आली होती. यावेळी आझाद समाज पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच भीम आर्मी Akola जिल्हा अध्यक्ष फिरोज पठाण, रामकिसन वानखडे उपस्थित होते. यावेळी तिरंगा बाईक रॅलीत अनेकांनी सहभागी होत ही रॅली संपूर्ण गावात फिरून समारोप करण्यात आला. जनमानसात राष्ट्रभक्ती आणि देशाभिमान रुजावा या हेतूनं ही रॅली काढण्यात आली होती. प्रतिनिधी Ashish Wankhede, news today twenty four, Akola.